नमस्कार, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांना प्लीज विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर लोन, इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स आणि पैसे कमवण्याचे ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्ग या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत असतो. आजचा टॉपिक इंटरेस्टिंग टॉपिक आहे, ओव्हरड्राफ्ट कर्ज आणि साधं जे आपण जे लोन घेतो, ज्याला टर्म लोन म्हणतो, याच्यामधला फरक काय आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ओव्हरड्राफ्ट कर्ज बऱ्याच लोकांना माहिती नसतं, ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून येईल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ओव्हरड्राफ्ट, ज्याला आपण ओडी म्हणतो, आपण शॉर्ट फॉर्म मध्ये ओडी, बऱ्याच बिझनेसवाल्यांना किंवा जॉबवाल्यांना सुद्धा माहिती असेल. आता हे ओडी म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे का? जर तुमची एक हे आता ह्याच्यामध्ये अनसिक्युर्ड पण असतात आणि सिक्युर्ड मध्ये पण असतात. जे लोक काय करतात की बँक जे ना तुम्हाला ठराविक मर्यादा देते, म्हणजे समजा तुमची कुठली गरज असेल, तात्पुरती गरज असेल, त्या गरजेपुरतं तुम्ही पैसे काढता आणि परत करू शकता. आता याचा आपण तुलना आपण तुमच्या CREDIT CARD सोबत करूया. CREDIT CARD जसं तुम्हाला दिलं जातं, एक लिमिट दिलं जातं, समजा 1 लाख रुपयाचं लिमिट आहे आणि तुम्हाला क्रेडिट कार्डवर तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत तुम्ही शॉपिंग करू शकता. 45 दिवसांनी तुम्हाला बिल येतं आणि तुम्ही ते नंतर पेमेंट फुल करून टाकता. म्हणजे 45 दिवस तुम्ही उधारीवर पैसे वापरता शॉपिंगच्या माध्यमातून. सिमिलरली हा पण कन्सेप्ट तोच आहे ओव्हरड्राफ्ट लोन. याच्यामध्ये तुम्ही तुमचं समजा तुम्ही जॉब करत असाल तर तुम्हाला सॅलरीच्या अगेन्स्ट एक लिमिट, समजा 1 लाख 2 लाख अशा लिमिटपर्यंत तुम्हाला लोन कधीही घेऊ शकता, तुमच्या याच्यातून अकाउंटला पैसे काढू शकता, अशी ती सोय केलेली असते. बिझनेसमॅन असेल तर बिझनेसमॅनला पण ती सोय असते. तुम्हाला दुसराही पर्याय असतो, समजा तुमच्याकडे गोल्ड असेल तर गोल्ड किंवा एफडी असेल, फिक्स डिपॉझिट, त्याच्या अगेन्स्ट पण तुम्हाला दिलं जातं, किंवा तुमच्याकडे प्रॉपर्टी असेल तर प्रॉपर्टीच्या अगेन्स्ट सुद्धा तुम्हाला ते लोन प्रोव्हाइड केलं जातं. ओके, दुसरं साधं लोन म्हणजे काय असतं, याच्यामध्ये काय तुम्हाला एकदम ठराविक रक्कम दिली जाते आणि ती हप्त्याने परतफेड करावी लागते. एक्झाम्पल, समजा तुमच्याकडे एखादं घर आहे आणि त्या घराची किंमत 50 लाख रुपये आहे, तर ते 50 लाखाच्या व्हॅल्युएशनच्या हिशोबानं समजा तुम्हाला 40 लाख 30 लाख जी काही व्हॅल्युएशनच्या हिशोबानं त्या त्या बँकेचं जे काही कॅल्क्युलेशन असेल त्याप्रमाणे तुम्हाला एक रक्कम दिली जाते. ती रक्कम एकदम दिली जाते आणि पुढच्या 10-15 वर्षासाठी दिली जाते. नंतर तुम्हाला एक ठराविक EMI लावला जातो, त्या EMIच्या माध्यमातून तुम्ही पैसे बँकेला परत करता व्याजासहित. दुसरा फरक काय आहे याच्यामध्ये, ओडीमध्ये काय होतं की समजा तुम्हाला उदाहरणार्थ तुम्हाला 1 लाख रुपयाचं लिमिट आहे, ठीक आहे, 1 लाख रुपयाचं लिमिट आहे, पण तुम्हाला 1 लाख रुपये तुम्हाला गरज नाही, तुम्हाला 20,000 रुपये समजा वापरायचं आहे, तर तेवढेच पैसे तुम्ही 20,000 रुपये काढलात तर त्या 20,000वर तुम्हाला व्याज लागतं. जसं आपल्याला 1 लाख रुपये लिमिटचं आपल्याला CREDIT CARD असतं, पण आपण 1 लाख रुपये वापरत नाही, समजा 10,000चं शॉपिंग केलं आपण, तर तसं जेवढं पाहिजे तेवढंच तुम्ही त्याच्यातनं पैसे उचलू शकता आणि जेवढे पैसे उचलले तेवढंच तुम्हाला व्याज भरावं लागतं. दुसरं साधं लोन जे असतं, साध्या लोनमध्ये कसं असतं की समजा तुम्हाला 10 लाख रुपयाचं लोन मंजूर झालेलं आहे, तर तुम्हाला 10 लाख रुपये 10 लाख रुपये एकदम दिले जातात आणि पूर्ण रकमेवर तुम्हाला व्याज लावलं जातं. हा फरक आहे.
दुसरं, ओडीमध्ये ठराविक EMI नसतात. एकदा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की कर्ज आपोआप कमी होतं. लोनमध्ये तसं नाही. लोनमध्ये तुम्हाला जेवढे काही लाईफ लॉंग टर्म तुमचा 10 वर्ष, 15 वर्ष जो काही टेन्युअर दिलेला आहे, त्या टेन्युअरमध्ये तुम्हाला एकसारखा EMI भरावा लागतो. दुसरा फरक काय, ओडी साधारण 1 वर्षासाठी दिली जाते आणि मग ती 1 वर्षाने रिन्यू केली जाते. आणि टर्म लोन किंवा जे साधं लोन असतं ते कमीत कमी 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्षासाठी दिलं जातं. तिथं रिन्यू करायचा काही कन्सेप्ट नसतो. आता याचा वापर, ओडीचा वापर कधी करायचा आहे? समजा अल्पकालीन गरजा आल्या, शॉर्टमध्ये काही गरजा आलेल्या आहेत अचानक, जसं चेक बाउन्स झालं टाळायचं आपल्याला, पैसे अचानक लागणार आहेत, किंवा व्यवसायामध्ये अचानक काही खर्च भागवायचे आहेत, किंवा एखाद्या वेळी पगार उशिरा मिळतो, त्यावेळी तात्पुरती जेव्हा गरज आपल्याला भागवायची असते त्यावेळी तुम्हाला हे ओडीचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. परंतु जे साधं लोन असतं, जे टर्म लोन असतं, हे शक्यतो घर खरेदी करायचं आहे, गाडी खरेदी करायची आहे, मोठं शिक्षण घ्यायचं आहे, तर अशा वेळी मोठी गरज असते, मोठी लोनची रिक्वायरमेंट असते आणि त्याची आपल्याला छोट्या EMIच्या स्वरूपात भरायचं असतं, म्हणून आपण 10-15 वर्षासाठी दीर्घकालांसाठी आपण ते लोन घेतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना पाठवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.